सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. इंजिनियर श्री दिलीप कुमार भामरे यांचा नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्याचा निर्धार. भारतीय जनता पक्षाचे सामाजिक कार्यकर्ते आणि माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांचे बंधू व जनधन खानदेश मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष इंजिनियर श्री दिलीप कुमार भामरे यांनी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. त्र्यंबक रोडवरील हॉटेल सिटाडेल येथे इंजिनियर दिलीप कुमार भामरे यांच्या हितचिंतकांचा स्नेहसंमेलन आणि मेळावा शनिवारी संपन्न झाला.
आणि चांगलं काम करायचे प्रयत्न केले आपल्या लोकांसाठी. आणि आमच्यात एक होतं, आमचे जसे देवरे साहेब आहेत, प्राचार्य होते, हे आमचे आदर्श आहे. म्हणजे ह्या लोकांनी आम्हाला जे शिकवलंय असं कोणीच शिकवलं नाही. तरुणे साहेब आहेत तिथे की त्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं, असे बरेचसे आमचे वकील साहेब आहेत, शून्यातनं जग निर्माण केलं, सुरेश वकील साहेब, मला माहित नाही तो काळ कसा होता. या अशा प्रत्येक गोष्टी हा मेळावा घ्यायचा माझी खूप इच्छा आहे, मला उभं राहायचं. वेळ पडली तर मी काही करू शकतो. मला जर डावलण्यात आलं तरी मी आहे असं तुम्हाला सांगतो. आणि 10% जे होईल ते चांगलंच होईल याची मला 101% गॅरंटी. तुम्ही बरोबर आहेत माझ्याबरोबर. सर्वात जास्त खानदेशी ताई आणि मामा तुम्हाला सांगतो, इथं 80% तुमचा तर अभ्यास आहे, तुम्ही सिनियर, पण ताई मध्ये मध्ये 25% अहिराणी. तो तिकडचा जो आहे ना पंचवटीचा, त्याच्यात 20% अहिराणी. म्हणजे आपण इतके की आम्ही जेव्हा आलो ना, म्हणजे पाटील आपला आदरणीय शिवाजीराव पाटील जेव्हा आले तो काळ आणि त्याच्यानंतर आमचा, आम्ही जेव्हा आलो ना, आपले खानदेशी इकडे पोट भरण्यासाठी, रिअल म्हणजे आपण पोट भरण्यासाठी आलोय, पण त्याला आपण वेगळा शब्द वापरतो, नोकरी निमित्त, धंद्यानिमित्त आलोय बा. म्हणून आपली ताकद खूप चांगली ती दाखवायची गरज आहे. मला याच्या पुढचा पण मेळावा घ्यायचा आहे. जर तुम्ही साथ देत असाल आणि आता हा म्हणत असाल तर मी तिथं घेणार आहे. आपलं सर्व अहिराणी सर्वांना बोलवणार, मामांना बोलवणार, ताईंना सर्वांना बोलवणार. जर तुम्ही हो म्हणत असाल तर. तुमची आहे का इच्छा? सर्व मदत कराल तर मी बोलवतो, नाही तर माझ्या एकट्याकडनं नाही शक्य. बरं का मामा? ताई म्हणजे माझी आई इकडे मालपूर कसा काय दिल्या देण्यात आली, इकडे हे पॉलिटिकल होतं, देवरे सरांनी सांगितलं आदरणीय देवरे सरांनी. म्हणजे या सर्व गोष्टींमधनं माझा अनुभव आहे. माझ्या अनुभवाचा फायदा ताईंना, मामाला किंवा तुमच्यापैकी कोणालाही झाला तरी चालेल. मी जे पाहिलेलं आहे याच्यासाठी ही मिटिंग बोलवली आणि मला अपेक्षा नव्हती की एवढे लोक याल तुम्ही असं. मी 50, 70, 80 धरून चाललो होतो पहिले, कारण काय माझा स्वभाव तुम्हाला माहित नाही की मी कसा आहे असं म्हणून. मला मामाचा स्वभाव माहिती आहे, हेमलता ताईचा स्वभाव माहिती आहे, कारण आजच हे दोघं आपल्या पॉलिटिक्समध्ये खानदेशचे आणि हे केवळ आपलं काम करतात आणि माझा अनुभव सुद्धा आहे.
ह्या निमित्ताने आम्ही जेव्हा बसलो तेव्हा देवरेंना विचारलं मी, नगदीचे देवरे, दिलीप देवरे साहेब, की बा करायचं का, गांगुर्डे आपा, मेहरकर साहेब. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या इथं इतकं एक चांगले डॉक्टर आले, मनोहर शिंदे साहेब, अहिराणी, त्यांची ओळख आपल्यासाठी इतकी महत्वाची आहे की आपले 90% नातेवाईक गरीब असतात आणि आपल्याकडनं अपेक्षा नेतात. योगायोगाने आपलं नशीब आहे की मनोहर शिंदे साहेब तिथं आहे गुरुजी हॉस्पिटलमध्ये. मी तर आपल्याकडे जर कोणी आलं त्यांच्याचकडे पाठवून राहिलो, त्यांना इतका त्रास आहे माझा इतका त्रास करायला
श्री भामरे यांनी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी अपेक्षा यावेळी उपस्थित हितचिंतक आणि मित्रांनी व्यक्त केली. यावेळी डी. डी. देवरे, माजी नगरसेवक मामा ठाकरे, काँग्रेसच्या प्रवक्त्या डॉक्टर हेमलता पाटील, TL Torne, Manohar Shinde, Devram Ahire, Dilip Deore, Satish Patil, Hemant Patil, Vinod Pawar, VD Patil, SS Salunkhe, Suresh Gangurde आदी उपस्थित होते.
दिलीप भामरेंच्या रूपाने आपण फक्त प्रयत्न करा, तिकीट आणा, पुढचं काम आपण सोपं करू आणि ज्या ज्या काही लागतील शक्ती सर्व गोष्टींना आम्ही पाठीमागे उभं राहू अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि
मला असं वाटतं की नाना, तुमच्या या कार्यामध्ये आम्ही सगळेजण देऊ का तुमच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने आश्वासन? नाना, तुम्हाला आम्ही अगदी तुमच्या पाठीशी उभे आहोत, या सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही पुढे राहा, आम्ही तुमच्या मागे आहोत.
आपल्या सगळ्यांची सुनबाई म्हणून मी तुम्हाला नमस्कार करते आणि आज नानांवरती प्रेम करण्यासाठी, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमलो आहोत. आदरणीय मामा पण आहेत आणि खरं तर सुनबाई म्हटलं की थोडंसं मला आपण सगळ्यांनी सांभाळून घेतलं पाहिजे. बोलतानाही थोडी अडचण होईल, पण नक्कीच नाना, मी पक्षीय भेदाभेद सगळे विसरून केवळ तुमच्यावरती प्रेम करणारे व्यक्ती म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. निनाद हे आज येणार होते, पण त्यांना जालन्याला एका मीटिंगला जावं लागलं आणि त्यांनी मला आवर्जून सांगितलं की तुला या ठिकाणी जावं लागेल. पक्ष कुठला आहे हा विषय नाहीये, पण आपली माणसं, आपल्या माणसाला हक्काने मदत करणारी माणसं, संकटकाळी आपल्या माणसासाठी धावून येणारी माणसं, आणि म्हणून आपण आपली अस्मिता एकत्र ठेवली पाहिजे आणि आपल्या माणसांना सतत सहकार्य केलं पाहिजे. त्या भावनेतनं मी तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. तुमची जी काही मनोकामना आहे, जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण हो आणि त्याच्यासाठी आमचं जे काही योगदान असेल ते आम्ही नक्की आपल्याला नक्कीच देऊ. मी सगळ्यांना एक विनंती करते या ठिकाणी की नानांना जसं आपण आपल्या हृदयामध्ये स्थान दिलंय तसं आपली सुनबाई म्हणून मलाही आपण आपल्या हृदयामध्ये स्थान द्यावं.
आपले आशीर्वाद जर मला लाभले तर नक्कीच म्हणजे माझाही स्वार्थ आता या ठिकाणी आला. आणि शेवटी हक्काने काही गोष्टी सांगायच्या असतात आणि आपल्याच माणसाला आपण हक्काने सांगू शकतो.
आणि त्यामुळे आज आपले जे मावळे आहेत साक्री तालुक्यातले, 100% ही लढाई यशस्वी करणार याच्यात मला बिलकुल शंका नाही.
जर एखाद्या माणसाला काही अडचण आली तर त्यावेळेस धावून येणारे व्यक्ती म्हणजे फक्त पप्पू नाना असायचे. कारण मी जवळून तो अनुभव घेतलेला आहे या येणाऱ्या 24-25 वर्षामध्ये. तर आपला माणूस का नसावा, आपला एक माणूस हक्काचा 100% पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये असावा. कारण या विधानसभेला जोडून सातपूर, अशोकनगर, सिडको हा जो परिसर आहे, या परिसरामध्ये आज जवळपास 70% पब्लिक ही उत्तर महाराष्ट्रातून म्हणजे आपल्या खानदेशातून आलेली आहे. 30% पब्लिक ही बाहेरची आहे, ज्याच्यात कसमादे आहे, काही इतर वर्ग आहे. तर आपला माणूस प्रयत्न करून निवडून यावा याच्यासाठी आपण सगळ्यांनी खारीचा वाटा उचलायचा आहे. प्रत्येकाने आपापलं थोडंसं 2-2, 4-4, 5-5 आजूबाजूला एरिया सोसायटीमध्ये जे काही लोक आहेत या लोकांमध्ये जायचं आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. त्याला एकच काम करावं लागेल. सगळ्यांना माझी ही कळकळीची विनंती आहे.
मी आल्या दिवसापासून म्हणजे गेल्या 13 वर्षापासून नानांचं सगळं काम या नाशिकमधलं सगळं काम पाहतोय. ते या अर्थाने पाहतोय, ते कोणत्या पद्धतीची पतपेढी चालवतात, कोणत्या पद्धतीच्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये कार्यरत आहे, याच्यापेक्षा हा माणूस जेव्हा जेव्हा कोणालाही कुठे काही संकट असेल, काही गरज असेल, त्यावेळेला कोणताही विलंब न करता आपल्या माणसासाठी धावून जाणारा माणूस म्हणून पप्पू नानाची आपली सगळ्यांची ओळख आहे.
यावेळी उपस्थित सर्वांना ज्ञानेश्वरी ग्रंथाची भेट देण्यात आली. खेमराज बोरसे यांनी सूत्रसंचालन केले. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक.